मार्केटमध्ये आपल्या गायीची किंमत गायीच्या कासेवरून ठरते, पण गायीची कास नसल्यामुळे गायीची किंमत खूप कमी होते. शंभर रुपयाचं इंजेक्शन जे की गायीची कास वाढवण्यासाठी खूप मदत करते, पण ते शेतकऱ्याला सांगितलं जात नाही.
क्यों?
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शेवटच्या पंधरा दिवसामध्ये एका इंजेक्शनाचा वापर करायचा आहे आपल्या गायीवरती आणि आपल्याला पाहिजे तशी गायीची कास आपण वाढवू शकतो, पण आपल्या शेतकऱ्याला ह्या इंजेक्शनापासून खूप लांब ठेवलं जात आहे.
बात तो सही है.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंजेक्शनची किंमत फक्त शंभर रुपये आहे.
क्या बोला तूने?
चला बघूया कोणतं इंजेक्शन आपण आपल्या गायींसाठी वापरायचं आहे शेवटच्या पंधरा दिवसात. तर मित्रांनो, काय होतं की साठ ते पासष्ट टक्क्यामधल्या ज्या गायी आहेत ना, त्या जास्त करून आपल्या कास करत नाही त्या, आणि सगळ्यात जास्त शेतकऱ्याकडे त्याच गायी आहेत त्या. आणि काय होतं की मार्केटमध्ये ज्या टायमिंगला आपण गायी विकायला घेऊन जातो ना मित्रांनो, त्या टायमिंगला त्या गायीची किंमत खूप कमी होते आणि शेतकऱ्याला दूध व्यवसाय हा तोट्यात जाताना दिसतोय, कारण गायीची किंमत किंवा गायीवरती केलेला खर्चसुद्धा शेतकऱ्याला निघत नाही. यामुळे आपल्याला गायी सांभाळणं आपल्याला आता परवडत नाही आणि गायीची कास नसल्यामुळं गायीची किंमत न होत नाही आणि गायी दुधाला सुद्धा चांगल्या उतरत नाही त्या मित्रांनो. यामुळे मित्रांनो, दूध व्यवसायात शेतकऱ्याला इंजेक्शनांची माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण मित्रांनो फक्त खुराक ठेवून गायीची कास होत नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या त्यासाठी आपल्याला मित्रांनो इंजेक्शनाची माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे खूप इंजेक्शन आहे ते ज्याची माहिती मी तुम्हाला देत जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, इंजेक्शनाचा वापर सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या गोट्यावरती करतो. जर त्या इंजेक्शनाचा रिझल्ट जर चांगला आला तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की त्याचा वापर करायचा की नाही ते करायचा, कारण मित्रांनो डायरेक्ट मी इंजेक्शनाची माहिती तशी देत नाही मित्रांनो. त्यासाठी आपलं व्हिडिओ पूर्णपणे रिअल आहे. तर तर मित्रांनो, शेवटच्या पंधरा दिवसामध्ये मी इंजेक्शनाचा वापर माझ्या एका गायीवरती गोट्यामध्ये केला आणि त्याचा रिझल्ट मला खूप चांगला आलेला आहे. तर ते इंजेक्शन आहे मित्रांनो व्हिटॅमिन एच. तर मेडिकलमध्ये व्हायटम एच नावानं इंजेक्शन ओळखलं जातं. दहा एम एलमध्ये ते येतं आणि त्याची किंमत साधारणतः शंभर ते एकशे दहा रुपये. मला शंभर रुपयाला पडलं होतं. तुमच्या इथे शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत मित्रांनो तुम्हाला मार्केटमध्ये मेडिकलमध्ये भेटून जाईल. तर ते इंजेक्शन कसं वापरलं मित्रांनो, मी शेवटच्या पंधरा दिवसामध्ये पाच एम एलचा डोस इंट्रामस्क्युलर दिलेला होता दिलेला आहे आणि पहिला डोस दिल्यानंतर तीन दिवसाचा गॅप ठेवून दुसरा डोस, असं मी चार डोस त्या गाईला दिलं आणि रिझल्ट खूप चांगला आलेला आहे. ते पहिला रो कालवड होतं पासष्ट टक्क्यातलं आणि त्याची कास पूर्णपणे डेव्हलप झाली मित्रांनो. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. तुम्हीसुद्धा फक्त खुराकाच्या जोरावरती कास वाढवा वाढवायचा विचार करू नका. तुम्हाला इंजेक्शनाची माहिती असणं खूप गरजेचं आहे. मी चार डोस दिलं पाच एम एलचं, त्यासाठी मला टोटल खर्च आला फक्त दोनशे रुपये मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो की पासष्ट टक्क्यातली गाईची कास खूप चांगली झालेली आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो तुम्हीसुद्धा तुमच्या गोट्यावरती इंजेक्शनाचा वापर करा. जर तुम्हाला देता येत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. डॉक्टरांकडून तुम्ही हे इंजेक्शन दिलं पाहिजे. घरच्या घरी हा प्रयोग तुम्ही करू नका देता येत नसेल तर. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.